एक गावात राहणारे दोन मित्र अमोल आणि मोहन. दोघंही बालपणापासूनचे जिगरी दोस्त, पण पैशाच्या व्यवस्थापनात मात्र दोघांची वेगवेगळी विचारसरणी होती. अमोलला गुंतवणूक करायला आवडायचं. तो म्हणायचा, थोडे थोडे पैसे साठवून मोठं भांडवल करता येतं. दुसरीकडे मोहन म्हणायचा, गुंतवणूक म्हणजे मोठ्या जोखमीचा खेळ. एके दिवशी अमोलने यूट्यूबवर सिप म्हणजे काय हा व्हिडिओ पाहिला. त्याला समजलं की जर दर महिन्याला थोडे पैसे म्युच्युअल फंडात गुंतवले तर त्याचा मोठा फायदा होऊ शकतो. त्याच दिवशी अमोलने एक हजार रुपयेचं सिप सुरू केलं. त्याने ठरवलं, थोडे थोडे पण सातत्याने गुंतवणूक करायची. दुसरीकडे मोहनने मात्र नेहमीप्रमाणे फिक्स डिपॉझिट केली आणि विचार केला, हेच सर्वात सुरक्षित आहे. पाच वर्षांनी अमोलने जेव्हा त्याचा पोर्टफोलिओ पाहिला तेव्हा तो अवाक झाला. सिपमुळे त्याच्या गुंतवणुकीने चांगलाच परतावा दिला होता. पण मोहनचं तसं झालं नाही. त्याच्याला मिळणारं व्याज महागाईपुढे कमी पडत होतं. तो हताश झाला. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? की सिप म्हणजे फक्त गुंतवणूक नाही, तर आर्थिक शिस्तीचा मार्ग आहे. लहान रकमेपासून सुरुवात करून मोठं भांडवल तयार करता येतं. मग तुम्ही कोण व्हाल? अमोल की मोहन? आजच सिप सुरू करा आणि तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.